श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण शिवपुराणानुसार तसेच स्कंद पुराणानुसार भगवान शिवशंकरांचे सर्व पितृ अमावस्या दिवशी हे काहीच प्रभावशाली उपाय केल्याने तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागे होईल, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल, तसेच भगवान शिवशंकर तुमच्यावर सदैव कृपा आशीर्वाद प्राप्त करतील. चला तर मग बघूयात. बघा, दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आहे सर्वपित्री अमावस्या. ही अमावस्याचा प्रारंभ मंगळवारी एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होत आहे आणि बुधवारी अमावस्या समाप्ती रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी नेमकं अमावस्याला काय काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि आपल्या पितृदोष दूर व्हावा असं वाटत असेल, पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर, तसेच भगवान शिवशंकरांची सुद्धा कृपादृष्टी प्राप्त व्हावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला कुठले उपाय आणि नियम पाळायचे आहेत त्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा, ऐका. जर तुम्हाला काही शंका वाटली तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता, कारण सर्वपित्री अमावस्या म्हटलं की खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आता आपण पितृपक्षामध्ये पितृतिथीनुसार आपण त्या तिथीला पितृ जेवू घालत असतो, पण तरीही सर्वपित्री अमावस्या दिवशी त्यांना पुन्हा एकदा पितरांचे स्मरण करून जेवू घालायचे असते, कारण हा जो दिवस असतो तरी या दिवशी पितरांना निरोप द्यायचा असतो. पितृपक्षामध्ये या पंधरा दिवसामध्ये पितृ आपल्या घरी आलेले असतात, आशीर्वाद देखील देतात. आपल्या वंशाचा असाच पुढे व वंश वाढत जावा आणि संसार संपत्ती व्यवस्थित चालावी हे पाहून त्यांना आशीर्वाद देता येतात. सर्व पितृ आपल्या घरी आलेले असतात, पण आता जर शेवटच्या दिवशी ते जाणार आहेत, त्यांना निरोप द्यायचा आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, ज्या काही आपल्याकडून चुका झाल्या त्यांची माफी मागायची आणि पुन्हा एकदा त्यांचे स्मरण करून त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. या दिवशी तुम्हाला बघा कुठली कुठली कामे करायची आहेत ते आपण उपायाद्वारे सुद्धा आता जाणून घेऊयात. सकाळी उठल्यानंतर आता बघा, अमावस्या ही लक्ष्मी मातेचे तिथी मानली जाते, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. जसं की आपण जर अमावस्याला करतो त्या पद्धतीने सकाळी उठल्यानंतर मुख्य दरवाजा उंबरठा अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती गोमूत्र हळदीचे लेपन करायचं आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हे आपण दर अमावस्याला करत असतो. आताही सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे तर आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. चला तर मग आपण काही सर्व पितृ अमावस्या दिवशीचे महत्त्वाचे उपाय जाणून घेऊयात.
शिवपुराण कथेतील हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. सर्व पितृ अमावस्या दिवशी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला पितृदोष लागलेला आहे किंवा पितृदोषामुळे अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे किंवा कुठे ना कुठल्या कारणाने तुम्हाला खूप त्रास होत आहे, तर अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर एक वाटी घेऊन त्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये भीमसेन कापूर ठेवून अमस अमावस्या दिवशी संध्याकाळी तो कापूर मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडला आपल्या पितरांना स्मरण करत प्रज्वलित करायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर या उपायाने तुम्हाला अतिशय चांगला अनुभव पाहायला मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वाटीतील तांदूळ एखाद्या झाडाखाली विसर्जित करून द्यायचे आहेत किंवा ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर थोडीशी दोन्ही बाजूने तांदूळ ठेवायचे आहेत. त्यामुळे तांदूळ ठेवल्याने आपले जे पितृ आहेत ते आपल्या मुख्य द दरवाजातून प्रवेश करत असतात. तांदूळ ठेवल्याने पितृ आपल्या घरामध्ये आनंदाने आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन प्रवेश करत असतात असे विशेष म्हटले आहे. हा उपाय संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला करायचा करायचा आहे. तर करायला जमला नसेल तर या सर्व पितृ अमावस्या दिवशी आवर्जून करा. त्यानंतर मुख्य दरवाजावरती शुभ लाभ असे हळदीने लिहायचे आहे, जसं की आपण दर अमावस्येला पौर्णिमेला करत असतो त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर सर्व पितृ अमावस्या दिवशी घरामध्ये एक छोटासा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, या उपायामुळे आपल्या पितरांना शांती प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी प्राप्तसुद्धा होणार आहे आणि लक्ष्मी माता येण्याचे मार्ग देखील खुले होणार आहेत. आपण जे काही काम करतो, व्यवसाय करतो, नोकरी करतो, बिझनेस करतो, जे काही आपण काम करतो त्यामध्ये बढती होण्यासाठी किंवा यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये लाल रंगाचा कलावा दोरा ठेवून तो दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर या ठिकाणी तुमचा ईशान्य कोपऱ्याला आपले देवघर असेल तर त्या ठिकाणी प्रज्वलित केला तर अतिउत्तम, नसेल कुठल्याही ईशान्य कोपऱ्यात हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि केशर टाकायचे आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला केशर नाही मिळाले तरी चालेल, पण अगदीच काळे तीळ हे तुम्हाला नक्की आणि आवर्जून टाकायचे आहेत. हा दिवा तुम्हाला सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. तर ईशान्य कोपऱ्यात तुमचे देवघर असेल तर देवघरासमोर लावला तरीसुद्धा चालेल, नसेल तर ईशान्य कोपऱ्यात तुम्ही हा दिवा प प्रज्वलित करा. त्यानंतर तिथे माता लक्ष्मीचे स्मरण करून श्रीसुक्ताचे पठण करावे. त्या ठिकाणी माता लक्ष्मीला जी काही आपली अडचण आहे ती सांगायची आहे आणि हा दिवा दिवसभर प्रज्वलित राहील असा ठेवायचा. दिवसभर शक्य नसेल तर तास दोन तास असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कर्जाची समस्या सुटण्यासाठी अमावस्याच्या दिवशी हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे तर वाहत्या नदीमध्ये पाच कणकीचे दिवे प्रज्वलित करून सोडायचे आहेत. त्यासोबतच पाच लाल रंगाची फुलेसुद्धा तुम्हाला सोडायचे आहेत. या उपायाने आर्थिक लाभ होण्यासाठी मदत होते, कर्जातून मुक्ता मुक्तता होण्यासाठी मार्ग मिळतात. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला आणि काळ्या गाईला चपाती आहे ती खायला घालायची आहे. तर ती चपाती मोहरीचे तेल लावून भाजून मगच ती चपाती गाईला आणि कुत्र्याला खायला घालायची आहे. अगदीच तुम्हाला काळा कुत्रा आणि काळी गाई नाहीच मिळाली तर दुसऱ्या कुठल्याही कुत्र्याला किंवा गाईला खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. परंतु काळा कुत्रा आणि काळ्या गाईचं महत्त्व इतकं का आहे तर अमावस्याच्या दिवशी आपले शनिदोष दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तसेच राहू केतूचे दोष असतील तर ते दूर होण्यासाठी देखील हा उपाय केला जातो. म्हणून शक्यतो आपल्याला काळ्या रंगाच्या कुत्र्याला आणि काळ्या रंगाच्या गाईला मोहरीच्या तेलापासून बनवलेली चपाती खायला घालायची आहे. त्यानंतर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी बारा वाजल्यानंतर किंवा बारा वाजल्याबरोबर त्यावेळेस आपल्याला कावळ्याला आवर्जून दही भात खायला घालायचा आहे. आता बघा, जास्त कावळे मिळत नाहीत तर याच वेळेला तुम्हाला गच्चीवर दही भात ठेवून दुसऱ्या पक्ष्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालेल किंवा गाईलासुद्धा दही भात खायला घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता बघा, तुमच्या घरी ज्या तिथीला तुम्ही पितरांना जेवायला घातलेले असेल त्या दिवशी तुम्ही इत पितरांना गोड पदार्थ हा खायला घातलेलाच आहे, परंतु सर्व पित्रे अमावस्या दिवशी तुम्हाला आवर्जून थोडीशी खीर बनवायची आहे. तसेच गोड पुऱ्या सुद्धा बनवायच्या आहेत किंवा पुरणपोळी बनवली तरीसुद्धा चालेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे उडदाचे वडे तुम्हाला त्या दिवशी आपल्याला पितरांचे स्मरण करून बनवायचे आहेत आणि हा नैवेद्य आपल्या पितरांसाठी किंवा कावळ्यांसाठी हा नैवेद्य दाखवायचा आहे. अशाच प्रकाराचे ते पान तुम्ही गाईला सुद्धा चा चारू शकता. हे सर्व पितृ अमावस्या दिवशी केल्याने निरोप देताना पितर आपल्याला प्रसन्नतेने चांगला आशीर्वाद देऊन निरोप देतात. त्यानंतर ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष सांगितलेला आहे अशा जातकांनी रोज नित्यनियमाने दही भात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढे चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध आणि एक चमचा काळे तीळ टाकून ते मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीने प्रदक्षिणा घालावेत.
तसेच सात, चौदा, एकवीस प्रदक्षिणा घालताना आपल्या गेलेल्या पूर्वजांचे उदाहरणार्थ आई, वडील, आजी आजोबा, पंती किंवा अन्य कोणी असेल तर त्यांच्या नावाने, तसेच आईकड इकडचे आई वडील, आजी आजोबा तसेच पंजोबा यांचे स्मरण करावे किंवा ओम पितृदेवाय नमः हा जरी मंत्र म्हणत तुम्ही प्रदक्षिणा घातली तर अतिउत्तम. प्रदक्षिणा झाल्यानंतर नर नमस्कार करताना सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतरचा उपाय, सर्व पितृ अमावस्या दिवशी एक कणकेचा दिवा करून त्या तिळा त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सदगती मोक्ष मिळावा यासाठी मनोभावे प्रार्थना करावे. हा उपाय फक्त रविवारी सोडून इतर कुठल्याही वाराला केला तरी सुद्धा चालेल, पण सर्व पितृ अमावस्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. त्यानंतरचा उपाय, सर्व पितृ अमावस्या दिवशी सूर्यास्ताच्या पूर्वी पूजेच्या पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्या तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवस शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतरचा उपाय, आपला हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्याला किंवा सर्वपित्री अमावस्याला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. त्यानंतरचा उपाय, सर्वपित्री अमावस्या दिवशी तुम्हाला दूध आणि तांदळाचे विशेष करून दान करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटापासून तसेच आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितृ तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होऊन ते आपल्यावर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. त्यानंतरचा उपाय, सर्वपित्री अमावस्याला तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील व सर्वपित्री अमावस्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा एक पाठ करून भगवान शिवशंकरांच्या मंदिरात तांदूळ आणि तिळाचे दान करायचे आहे. हा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. तसेच या दिवशी वाहत्या नदीमध्ये काळे तीळ प्रवाहित करावे. यामुळे पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. त्यानंतर सर्व पितृ अमावस्या दिवशी चुकून माकून आपल्याकडून झालेल्या चुकांची भगवान शिवशंकरांकडे किंवा जो काही तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवावर आणि आपल्या पितरांची माफी मागावी. जसं कोणतेही काम करू नये ज्यामुळे पितर नाराज होतील, भगवानसुद्धा आपल्यावर नाराज होत आहेत. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप भरभरून आशीर्वाद देतात. त्यानंतरचा उपाय, विशेष करून आपण प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत असतो, पण सर्व पितृ अमावस्या ही पितरांसाठी समर्पित आहे. तर या दिवशी आपल्याला जिथे आपण भांडी घासतो त्या ठिकाणी संध्याकाळी एका कागदावर किंवा भांड्यात दही भात ठेवावा. त्याच्यावरती हळद कुंकू टाकून त्यानंतर चौमुखी दिवा प्रज्वलित करावा आणि मनापासून पितृदेवांना आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करावी आणि सकाळी उठून तो कागद ते भांडे उचलून कचऱ्यामध्ये मुलांना, घरातील कुठल्याही व्यक्तींना न आडवे येता, न दाखवता टाकून द्यावे. त्यामुळे घरातील वाईट बाधा तर निघून जाते. आपल्यावर पितर नाराज असतात, ते प्रसन्न मनाने निरोप देतात. त्यानंतर स्कंद पुराणामध्ये विशेष म्हटले आहे की पितृदोषातून मुक्ती हवी असेल आणि पितरांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर सर्व पितृ अमावस्या दिवशी घरातील एक लोटा जल आणि एक बेलपत्र घेऊन आपल्या घरामध्ये सर्वत्र एक लोटा जल आणि बेलपत्र फिरवून मग त्यानंतर भगवान शिवशंकराच्या शिवमंदिरात जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल समर्पित करावे. कितीही मोठा दोष असेल तर त्यातून मुक्ती नक्की मिळेल. त्यानंतरचा उपाय, सर्व पितृ अमावस्या दिवशी एक मूठ भरून तांदूळ आणि त्यामध्ये एक रुपयाचा सिक्का घेऊन भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात जावे. मद मनामध्ये कुठलाही द्विधाभाव, मन किंवा दोष न ठेवता प्रसन्न मनाने आणि भगवान शिवशंकराचे स्मरण करत शिवमंदिरात जावे. शिवमंदिरात गेल्यानंतर कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये ते एक मूठ भरून तांदूळ, एक सिक्का मनोभावे ठेवून यावे. असे केल्याने तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागे होते. त्यानंतरचा उपाय, एका पांढऱ्या रुमालामध्ये किंवा वस्त्रामध्ये अखंड एकशे एक तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक सुपारी त्याच्यावरती ठेवून त्याची गाठ बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या घराच्या जवळ कुठेही कुठलेही मंदिर असू द्या, शिवमंदिर असेल तर अतिउत्तम, नसेल कुठलेही मंदिर असू द्या, त्या मंदिरात हा रुमाल मनोभावे ठेवून यावे. यामुळे तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा चांगल्या प्राप्त होतील, वाईट बाधा दूर होईल. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय टाईप करा आणि शिवभक्त असाल तर लाईकसुद्धा करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.